भाजपा आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस स्टेशनमध्ये शिवसेनेच्या एका कार्यकर्त्याला गोळीबार केली, ही कितपत योग्य आहे?
असं आहे की लोकप्रतिनिधी जे असतात त्यांनी खूप संयमानं आणि संतुलित बोलणं आणि वागणं ठेवलं पाहिजे, कारण समाजासमोर लोकप्रतिनिधींचा आदर्श असतो. एखाद्या सत्तेतल्या आमदारानं पोलीस स्टेशनच्या म्हणजे ठाणेदाराच्या कॅबिनमध्ये गोळीबार करणं हा Maharashtra आहे, हा काही बिहार नाही, लक्षात ठेवा. आणि Maharashtra च्या संस्कृतीला ही न शोभणारी गोष्ट आहे. हा शाहू फुले आंबेडकरांचा Maharashtra आहे, छत्रपतींचा Maharashtra आहे, देशाच्या राजकारणाला दिशा देणारा हा Maharashtra आहे. आणि अशा पद्धतीनं जर सत्ताधारी आमदारच जर वागत असतील तर सामान्य जनतेने न्याय कुणाकडे मागायचा? आज कुंपणच जर शेत खात असेल तर न्याय मागायचा कुणाकडं, असा प्रश्न सर्वसामान्य माणसासमोर आज तयार झालेला आहे. त्यामुळे असे जे काही आमदार मंडळी आहे जी मस्तवालपणे वागतायत, सत्तेची मस्ती आली आहे का हा प्रश्न विचारण्याची वेळ खऱ्या अर्थानं आलेली आहे. यांना आपापल्या पक्षातल्या लोकांनी लगाम लावणं खूप आवश्यक आहे, नाहीतर सामान्य जनता आज भयभीत झालेली आहे, असुरक्षित झालेली आहे.
गणपत गायकवाड यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंवर करोडो रुपये असल्याचा आरोप केला आहे.
नाही, आता त्यांचा काय व्यवहार झाला किंवा काय नाही त्याच्याबद्दल म्हणजे मी बोलणं उचित ठरणार नाही, पण जे काही चाललंय ते काही फार बरं चाललं नाही असं Maharashtra तलं चित्र आहे. आणि ही Maharashtra ची संस्कृती नाहीये. तुमचा खाजगी व्यवहार असेल, आपसी वाद असेल तो बाजूला ठेवा, पण लोकांनी तुम्हाला निवडून दिलं तर तुम्ही काही आचारसंहिता पाळली पाहिजे वागताना. अशा पद्धतीनं जर नेते मंडळीच वागत असतील तर कार्यकर्त्यांनी काय आदर्श घ्यायचा, सामान्य लोकांनी काय आदर्श घ्यायचा? जे घडतंय ते चुकीचं घडतंय.
राजकारणात येऊ पाहणाऱ्या नवीन पिढीला तुम्ही काय संदेश द्याल?
नाही, मी एवढं सांगेन की चांगल्या लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे, सज्जन लोकांनी राजकारणामध्ये आलं पाहिजे. राजकारण हे वाईट लोकांचं क्षेत्र हे डोक्यातून काढा. ठीक आहे, याच्यात संख्या वाईट लोकांची खूप असेल, पण याच्यामध्ये प्रामाणिक लोक सुद्धा काही टक्के आहेतच. त्यामुळे चांगल्या लोकांनी राजकारणात येऊन ही राजकारणाची गटरगंगा स्वच्छ केली पाहिजे आणि सज्जन लोक राजकारणात आले पाहिजे. शॉर्टकट मोठं व्हायच्या मागे न लागता आपल्या कर्तृत्वाच्या जोरावर, आपल्या इमानदारीच्या जोरावर आणि प्रामाणिकतेच्या जोरावर सुद्धा राजकारणात मोठं होता येतं, अशी असंख्य उदाहरणं Maharashtra मध्ये आहे. त्यामुळे चांगल्या तरुणांनी राजकारणामध्ये नैतिकता ठेवून आलं पाहिजे या मताचा मी.